पंढरपूरला आल्यानंतर जर आपल्या राहण्याची योग्य उत्तम सोय हवी असेल तर या प्रदक्षिणा मार्गावर एक आगरी धर्मशाला आहे. आगरी धर्मशाला आहे.
इकडे लावली.
हां, आणि आगरी सर्व आतमध्ये प्रवेश केला तर एक प्रशस्त असा आतमध्ये हॉल आहे आणि इथे हे समोर बघितलं तर हे ऑफिस आहे आणि या ऑफिसमध्ये बघायला गेलं तर एक खटावकर साहेब आहेत, एक हसमुख व्यक्तिमत्व मॅनेजर आहेत. कधी जर आपण आलात तर या ठिकाणी खटावकर साहेब असतील मॅनेजर म्हणून, त्यांच्या संपर्क साधा. एक हसमुख आणि सर्वांना समजून घेण्याचं व्यक्तिमत्व आहे. आणि इथून आपण बाहेर निघाल्यानंतर बघायला गेलं तर एक एक प्रशस्त असं हे हॉल आहे जिथे आपण आणि या हॉलच्या नंतर एक मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणीचं या ठिकाणी. या ठिकाणी खटावकर साहेब आहेत मॅनेजर. या आगरी धर्मशाळेचं रुटीन टायमिंग आणि रेट ते आपल्याला सांगत आहे. खटावकर साहेब, सांगा काय रेट आहेत आणि टायमिंग काय चेकआउट येणार?
आता सकाळी आलं तर 24 तास भेटतात आणि सकाळी संध्याकाळी आलं तर 10च आपलं चेकआउट टाईम आहे सकाळी.
आणि रेट काय आहे?
400 रुपये.
400 रुपये.
4 ते 5 माणसं अलाउड असतात.
अलाउड असतो. आणि जे हॉल आहे तिथे दोन हॉल आहेत, मोठा प्रशस्त असा हॉल आहे. त्या हॉल आपण कशासाठी देता बरं याचा?
हॉल एक कॉमन मध्ये आहे, त्यामध्ये पार्किंग असतं, त्याच्यामुळं ते 50 रुपये वर्षाप्रमाणे दिलं जातं. पण ते कॉमन आहे.
कॉमन आहे.
सेपरेट हॉल नाही आपला.
आणि वर एक हॉल आहे आपला, तो जर कधी लागला तर आपण देता का?
तो देतो, म्हणजे आता एक 50 लोक असली, 100 लोक असली, ग्रुप असेल तर देतो. तिथे चार पाच संडास बाथरूम आहे, तिथे सोय आहे.
धन्यवाद. तर हे खटाव साहेब मॅनेजर होते आगरी धर्मशाळेचे. कधी आपण या ठिकाणी आला तर खटाव साहेब नक्की मिला. सर्व सोयीनं प्रशस्त असणारी आगरी शाळा आहे. धन्यवाद. बरं, बुकिंगची प्रोसेस काय आहे? On the spot booking होते की अगोदर करावे लागते?
अगोदर 7-8 दिवस करावं लागतं, 8 दिवस.
8 दिवस. ऑन the स्पॉटही कधी जर खाली असेल तर भेटते का?
हा, तर कसं आहे, त्या त्या वेळची परिस्थिती डिपेंड्स असते. आता दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी गर्दी भरपूर असते. काही वेळी 40 40, 50 50 बुकिंग असतात, त्यामुळे प्रॉब्लेम येतो.
ओके ओके, धन्यवाद. या आगरी धर्मशाळेचं आपण जर रूम बघितले तर नीट अँड क्लीन आहेत. पाहू शकता, या ठिकाणी वर आपल्याला पंखाही आहे, या ठिकाणी बेसिन आहे आणि या ठिकाणी जर बाथरूम बघितला तर बाथरूम या ठिकाणी नीट अँड क्लीन आहे. त्याच्यामुळं आगरी धर्मशाळेमध्ये राहण्यासाठी खूप चांगला पर्याय आहे.